Good morning. रविवारची सकाळ आहे ही. कसे आहात सगळे? I hope अगदी छान असाल, मस्त मजेत असाल. व्लॉगिंग सुरू करताना खरंच कधीच मला वाटलं नव्हतं की माझ्या विचारांचा, म्हणजे जे काही dailyroutine दाखवत मी काही माझ्या वाचनात आलेले चांगले विचार तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. मी लिहून काढलेले असतात काही पॉईंट्स मला आवडलेले, माझ्या आयुष्यामध्ये मला रोजच्या लाईफमध्ये हेल्प करणारे, मी माझ्या मैत्रिणींसोबत म्हणजेच तुमच्यासोबत शेअर करत असते. ते तुम्हाला इतकं काही देऊ शकतील, इतका उपयोग होऊ शकेल मला कधीच वाटलं नव्हतं. हे मी का बोलते माहिती आहे? इन्स्टावरती एक दोन दिवसांपूर्वी एका मैत्रिणीने मला जी काही कॉमेंट केली ती वाचून इतकं मला बरं वाटलं आतून, मी काय सांगू तुम्हाला, मी ना शब्दात त्याचं वर्णन नाही करू शकत. तर तिचं असं म्हणणं होतं की ताई, तुझे व्हिडिओ मला उपयोगच नाही करत फक्त, तर मी डिप्रेशनमधून बाहेर येते, तुझ्या व्हिडिओजमुळं माझ्या झोपेच्या गोळ्या बंद झाल्या आहेत. किती मोठी कॉमेंट आहे ही, किती किती छान आहे हे की खरंच माझे व्हिडिओज मी जे काही शेअर करते ते तुम्हाला उपयोगी ठरत आहेत. एका यूट्यूबरला नेहमी असं वाटत असतं की खूप सारे सबस्क्रायबर असावे, खूप व्ह्यूज यावे, पण ही जेव्हा कॉमेंट मला आली आणि हा मेसेज आला तेव्हा इतकं माझं मन भरून आलं की मी काय सांगू तुम्हाला. असं वाटलं की यार, आपण जे काही करतोय ना ते खरंच चांगलं करतोय. बऱ्याच वेळा मी रेसिपीज शेअर नाही करत, रेसिपी दाखवत राहते आणि शॉर्ट व्हिडिओमधून मी रेसिपीज शेअर करते आणि अशा लाँग व्हिडिओजमधून मी तुमच्याशी काही विचार मांडत असते. प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही कारणांनी त्रस्त असतो. आपल्याला ऑलवेज पॉझिटिव्ह नाही राहत आहेत. मी सुद्धा तुमच्यातलीच एक आहे. स्वतःला सतत मोटिवेट करावं लागतं. तर काहींना हे स्वतःला मोटिवेट करणं जमतं, काहींना नाही जमत. नकारात्मक भावना प्रत्येकाच्याच मनात येत असतात, पण त्यांच्याशी डील करायचं असतं, त्या भावनांची दखल घ्यायची असते. तर ते कसं, एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देते, अगदी स्टोरी सांगते मी छोटीशी. कदाचित बऱ्यापैकी जणांना ही माहितीसुद्धा असेल. तर ही स्टोरी आहे सम्राट अकबर आणि त्याचा मंत्री बिरबल. ओके, काय असतं, असंच एक दिवस सम्राट अकबर आणि बिरबल राजवाड्याच्या बगीच्यात फेरफटका मारत होते. उन्हाळ्यातली सकाळ होती ती. तिथल्या तलावात अनेक कावळे आनंदात डुंबत होते. आपल्या राज्यात किती कावळे असतील असा प्रश्न त्या कावळ्यांकडे पाहून अकबराच्या मनात आला. सोबत असलेल्या बिरबलाला बादशहाने तो प्रश्न लगेचच विचारून टाकला. की क्षणभर विचार करत बिरबलाने उत्तर दिलं, हुजूर, आपल्या राज्यात 95,463 कावळे आहेत. झटक्यात आलेल्या त्याच्या या उत्तराने चकित होऊन अकबराने त्याची पुन्हा परीक्षा घ्यायचं ठरवलं. त्याने पुढचा प्रश्न विचारला, तुझ्या उत्तरापेक्षा जास्त कावळे असतील तर?
जराही न चाचरता बिरबल म्हणाला, जर माझ्या उत्तरापेक्षा जास्त कावळे असतील तर शेजारच्या राज्यातले काही कावळे आपल्याकडे भेट द्यायला आले असणार. अकबराने पुढे विचारलं, कमी कावळे असले तर? बिरबल तत्परतेने म्हणाला, तर मग आपल्या राज्यातले काही कावळे सुट्टीसाठी दुसरीकडे गेले असतील. मला सांगा की किती किती साधं उदाहरण आहे हे. कसं असतं की घराच्या छप्परांवर उडणाऱ्या पक्ष्यांचा हिशोब आपण ठेवतो का? नाही ठेवत. परंतु जर का एखादा पक्षी आपल्या घरात शिरून घरटं करू लागला तर आपण लगेच त्याची दखल घेतो की नाही? पक्षी आपल्या घरात आले की कलकलाट करणार, आवाज करणार, अंडी घालणार, कचरा करणार आणि हे कारण आपल्याला अगदी पुरेसं आहे की त्यांना तिथून हलवायचं. तर मीही काही दिवसांपूर्वी माझ्या गॅलरीमध्ये जी काही कबुतरं येऊन बसली होती त्यांना हलवून टाकलं. त्यांनी अंडी घातली होती, तेही मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. छोटी छोटी दोन कबुतरांची पिल्लीही झाली होती. त्या कबुतरांना उडायला येईस्तोपर्यंत आम्हाला तिथं त्यांना ठेवायचं होतं. त्यानंतर त्यांना हकलवून द्यायचं होतं. कारण हेच आहे की ते खूप तिथे घाण करणार, जी आपल्या आरोग्यासाठी अजिबात चांगली नाही आहे. म्हणून तर अगदी सेम असंच असतं आपल्या भावनांचं, बरं का. आपल्या मनात दिवसभरात कितीतरी सकारात्मक आणि नकारात्मक भावना ये जा करत असतात की नाही? ज्याप्रमाणे आपण आपल्या घरावरून म्हणजेच फ्लॅटच्या बाहेरून, बिल्डिंगच्या बाहेरून उडणाऱ्या पक्ष्यांना सहज जाऊ देतो, कारण ते बाहेरूनच उडत असतात. हो, त्यांचा आणि आपला असा डायरेक्ट संबंधच येत नसतो, ते आपल्याला काही हानी पोचवत नसतात. तसंच आपण या भावनांनासुद्धा जाऊ दिलं पाहिजे. मात्र एखादी नकारात्मक भावना जेव्हा आपल्या मनात ठाण मांडून बसते, आपल्या स्वास्थ्यावर ती प्रतिकूल परिणाम करू लागते, तेव्हा मात्र तिची दखल घेणं अगदी गरजेचं आहे. जसं की काही कबुतरं माझ्या गॅलरीमध्ये येऊन घरटं करायच्या अगदी तयारीत होती, अंडी घातली, पिल्ली आली त्यातून आणि पुन्हा तिथंच ती सेटल व्हायचा प्रयत्न करू लागली, तेव्हा मात्र मी त्यांना हकलवून दिलं. तर अगदी तसंच आहे. हां, आपल्या मनामध्ये येणाऱ्या निगेटिव्ह विचारांनाही आपण त्यांना आपल्या मनात घरटं करू द्यायचं नाही. त्या अगोदरच त्यांची दखल घ्यायची आणि त्यांना हकलवून लावायचं आहे. अगदी जाणीवपूर्वक त्यांना मनातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्याच्यासाठी आपण प्रत्येकाने आपली आपली एक अशी एक टेक्निक शोधून काढायला हवी. शरीराने जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा शरीर लक्षण दाखवतं, हो की नाही? थर्मामीटरनं आपण ताप पाहतो, रक्ताच्या तपासण्या करून अगदी आपल्याला कोणता संसर्ग झाला याची कारणं शोधतो. तसंच आहे अगदी मनाचं. आपलं मानसिक आरोग्यसुद्धा खूप सारी बैचेनीची लक्षणं दर्शवत असतं. सुरुवातीला अगदी आपल्या मनाची, आपल्या भावनेची घालमेल होत असते.
हां, उदासी, मळब दाटलेलं मन असतं आपलं, जडपणा असतो शरीरामध्ये, थकवा असतो, वैताग येत असतो, सारखी आपली मनोप्रवृत्ती, चित्तवृत्ती सारखी बदलत असते, कशातही रस वाटत नसतो. कामातून आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांमधून आपण अंग काढून घेत असतो. आपण क्षुल्लक आहोत, निरर्थक आहोत अशी भावना येत असते. तर ही आणि अशीच काही बरीच अशी लक्षणं आहेत जी आपल्याला भेडसावणाऱ्या चिंतेच्या आणि नैराश्येच्या अगदी छुप्या खुणा असू शकतात. आणि यामागं काही कारणं दडलेली असू शकतात ज्यांची आपल्याला दखल घ्यायला हवी. बरोबर आहे की नाही? मनाशी झगडत असताना मदत घेणं आणि मनाचं मूल्यमापन करणं खूप गरजेचं असतं.
काय व्हायला लागले, काय व्हायला लागले?
कंट्रोल.
ए आहा बहा, आणि मला आज किती छान ग्लो आलाय बघ ना प्रवीण.
एक एक मिनिट ना एक एक तासासारखं वाटायलंय. आवरा.
मी ना ओनली सनस्क्रीन लावले बरं का. नाही, सकाळचं माझं जे काही नियासिनामाइड आहे ते आणि त्यावरती थोडं सनस्क्रीन. ग्लो बघा माझा, स्किन चमकतीये.
आता
आहा बहा, it's a आहा बहा.
तुझी स्किन सेन्सिटिव्ह आहे का?
मी घेऊन बसली इथे कारण आमच्याकडे फार्मासिस्ट आली आहे ना, आता तिला विचारतीये की मी नक्की बाई मी हे जे काही यूज करतीये ते चांगलं आहे का, काय काय.
Not suitable for sensitive skin.
Sensitive स्किनसाठी सुटेबल नाही आहे. बरं, असं फार्मासिस्ट सांगतेय बरं का.
मग तू इथली स्किन
बरं, मला सूट झालंय बट हे.
माझ्या ॲडव्हर्टाईज करू नकोस.
ऐक ना, मला सूट झालंय हे बट.
झालं ना, इरिटेशन होतंय ना तुला खरं?
हां, थोडा वेळ होतं अगदी, एकदम एक दोन नाही, 5-6 सेकंदासाठी होतं ते चुनचुन आणि नंतर नाही होत. मला काम केलं त्याने बघ ना, माझं ॲक्ने वगैरे गेले.
म्हणजे डेड डेड स्किन पूर्ण मारून टाकते ते.
हां, काढून टाकते डेड स्किन.
तेवढंच काम आहे त्याचं, दुसरं काय नाही.
पिलिंग करते ना, केमिकल पिलिंग आहे ना हे, डेड स्किन काढून टाकते. काय झालंय? चला, मासे आणि चिकन खायचंय, भूक लागली आहे ना खूप.
आवरा, आवरा.
एक तरी वाजू देत की.
ना एक मी आता
एक एक एक.
सन डॅमेज पण घालवते.
हां, सन डॅमेज पण घालवते.
प्रितीश आ जाओ.
चांगला आहे ना, म्हणजे मी वापरू शकते है की नाही. वापरतीयच मी आणि बऱ्याच वेळा यूज केले म्हणता मी आता हे 4-5 वेळा. जेव्हापासून हे मी यूज करायला लागली आहे ना, हां, तेव्हापासून स्किन माझी बेटर व्हायला लागली आहे.
जरा बरं दिसायला लागले.
पण ह्या आठवड्यातून आता मी 2 वेळा वापरू शकते याचा अर्थ, सॉरी दोनदा वापरू शकते.
दोनदा वापरायला, दोनदा लिहिले आठवड्यातून दोनदा.
मी एकदाच यूज करते हे अजून, तर मी आता हे 2 वेळा चालू करेन. आता मी काल सॅटर्डे होता, सॅटर्डेला हे लावलं ना, तर मी आता याला
दोन किंवा जास्तीत जास्त तीन वेळा, रोज नाही लावायचं.
नाही, मी एकदा ऐक ना, मी ते 10-12 दिवसातून एकदा वापरतीये सध्या मी.
सिरम आहे ना हे?
हां, सिरम आहे.
चल चल.
आता एक रेटिनॉल मागवायचा विचार करतीये. ऑर्डिनरी कंपनीचाच रेटिनॉल यूज करायचं म्हणतीये मी. अगदी 0.01% पासून सुरुवात करायची. बघतीये माझ्याकडे की किती काय काय वापरते म्हणून. तिला काही गरज आहे का बघा. हा, मी दाखवते. तिच्या स्किनला अजिबात कशाचीही गरज नाही आहे.
नको मला काय करायचं, तुझ्या कॅमेऱ्यात दिसत नाही.
कागद दिलाय ओक.
चेहरा बघा, नॅचरली गुलाबी. याला कुठल्याही सिरमची गरज नाहीये. आरूला नाही म्हणते, बंटीला म्हणतीये मी. आरू तर काही छोटीच आहे अजून. आरू जेवायचा?
हम्म?
जेवायचा? फिश खायचे?
मी नाही फिश खात. मी हे खाणार आहे.
मला हे घालवाय पाहिजे.
त्या अभ्यासामुळे व्हायला लागले तुला. ही खरंच ग्लो आलाय ग. कलर मॅटर नाही करत, ग्लो मॅटर करतो.
मनातल्या साऱ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत करत स्वयंपाकसुद्धा इकडे आमचा झालेला आहे. तर तुम्ही पाहिलं की बहिणीनं सुकं चिकन बनवलं, रस्सा बनवला, मी सुरमई फ्राय करून घेतली आणि हो, तिने ना अगदी टेस्टीवाली अशी सोलकढीसुद्धा बनवली आहे. किती साधी सुधी रेसिपी असते, पण आपण का कंटाळा करतो देव जाणे. बाहेर जेव्हा केव्हा जातो आणि हमखास कोकणात बरं का, बीचच्या एखाद्या ट्रिपला गेलो आपण की मग आपल्याला आठवण होते या सोलकडीची आणि तिथे मात्र पैशांचा न विचार करता ही घेतली जाते. पण घरात करणं पण खूप इझी आहे, पण का असं होतं काय माहिती. आता मी ठरवलं आहे की आठवड्यातून एकदा तरी ही सोलकढी बनली पाहिजे, असं खूप काही गोष्टी ठरवते बरं का मी. <laughs> ठरवल्यानंतर थोडे दिवस ते फॉलो होतात, नंतर मी विसरून जाते.
आता हे घे.
फिशच्या बाबतीतही मी खूप वेळा असं ठरवलं आहे की फिशचं प्रमाण वाढवायचं, पण होतं का माझ्याकडून? नाही होत. गावाकडून प्रितीश आल्यापासून त्याला बाहेरचं चिकन खायचं होतं. म्हणे मला पठारीला जायचं आहे, नाही तर मला पतीची बिर्याणी हवी आहे. पण आम्ही हा मध्य शोधून काढला की तुला घरी मिळेल, हवं ते मिळेल. म्हणूनच एक साथ चिकन बनलं आहे, सुरमई बनली आहे, छान सोलकढीसुद्धा बनली आहे. आणि आता 4-5 वाजताची वेळ आहे. ऊन किती येतं बघा हो आमच्याकडे. मी म्हटलं ना तुम्हाला की पश्चिमेचं घर आहे, दुपारनंतरचं ऊन इतका त्रास देतं ना की खूप गरम होतं राव. आम्हा साऱ्यांसाठी चहा आणि प्रीतीसाठी कॉफी बनवली होती. तर प्रीती जेव्हा गावी होता ना आत्ता, तेव्हा खूप अभ्यास करायचा असं माझ्या आईवडिलांचं म्हणणं आहे आणि खरंच केला आहे त्याने अभ्यास. त्याने साऱ्या नोट्ससुद्धा आणल्या आहेत मला दाखवायला की एवढा सारा अभ्यास केला आहे त्याने. तर माझ्या वडिलांनी मला आज फोन करून सांगितलं आहे की 2 वर्ष त्याच्याकडे प्रॉपर लक्ष दे, तो जेईचं प्रिपरेशन करतो आहे, खूप अभ्यास करावा लागतो आहे त्याला. तर त्याला वेळच्या वेळी खाणं, वेळच्या वेळी त्याला थोडंसं उठवायचं जाग्यावरून, थोडंसं त्याच्यासोबत गप्पा मारायच्या, त्याला खेळायला घ्यायचं, इतर काही ॲक्टिव्हिटी करायला लावायच्या. 4-5 वाजता त्याला फ्रूट्स खायला द्यायचे, सकाळी 11च्या दरम्यान पुन्हा फ्रूट्स खायला द्यायचे. <laughs> म्हणजे बघा, मला आता त्याच्या सेवेसाठी राहावं लागणार आहे 2 वर्ष. तर हो, मी म्हटलं त्यांना ठीक आहे, मी छान असं त्याचं शेड्यूल बनवते, त्याची काळजी घेते, डोंट वरी, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यांचं असं म्हणणं आहे त्याच्या प्रकृतीकडे लक्ष द्या, दुर्लक्ष व्हायला नको अभ्यासामुळे. म्हटलं हो, देऊ, नक्की देऊ. तर हे मी काय दाखवते, मी ज्यांच्याकडून ब्लाऊज स्टिच करून घेते ना, लव स्टिच लेडीज टेलर, जे इंद्रायणीनगरला आहे, त्यांचा प्रॉपर ॲड्रेस, फोन नंबर हे सारं मी आत्ता तुम्हाला दाखवलं. जर का कोणाला तिथे जायचं असेल तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. माझा ना हा ब्लाऊज मी अल्टरेशनला दिला होता, याच्यासोबत अजून दोन दिलेले आहेत, पिंक आणि व्हाईट. तर ते करण्यापूर्वी हा मला त्यांनी करून दिला आहे की हा ट्राय करा आणि सांगा परफेक्ट आहे का, म्हणजे त्याप्रमाणे ते बाकीचे दोन होतील. तर आहो घेऊन आलेत. मी आज खूप कंटाळा केला बाहेर जायचा. ठरवलं होतं की कार ड्राईव्ह करायला मिळेल, जाऊया, पण नंतर कंटाळा केला, म्हटलं जाऊ दे, या तुम्हीच घेऊन. रात्री झोपण्यापूर्वीचं सगळ्यात महत्त्वाचं काम अगदी जीवावर आलेलं असतं तरीसुद्धा करावंच लागणार, तर किचनची साफसफाई झाली आहे मी. आणि हे बघा, मी एका क्रीमबद्दल तुम्हाला बोलले होते की, आणि तुम्हीही बऱ्याच जणींनी कॉमेंट केली होती की रात्री वापरती ती विटॅमिन सी आणि ईवाली कोणती क्रीम आहे, तर ही एलिट ग्लो नावाची फार्मसी क्रीम आहे. इतकी असरदार आहे, काय सांगू मी तुम्हाला. या क्रीममुळं काय होतं माहिती आहे, आपले जे काही पिंपल्सचे डाग आहेत ते लवकर जातात, स्किन इवन होते, म्हणजेच अनइवन आपला टोन असतो ना स्किनचा, तो सुधारण्यास मदत करते आणि ग्लोसुद्धा येतो स्किनवरती. तुम्ही वापरून बघा, तुम्ही होऊनच मला कॉमेंट करून सांगाल की ताई खरंच ही क्रीम बेस्ट आहे. बरं, ही मेडिकलमध्ये मिळते, ऑनलाईनही मिळते, मी टॅग करते या व्हिडिओमध्ये. जाता जाता पुन्हा एकदा आठवण करून देते, जे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो आहे की मनात येणाऱ्या निगेटिव्ह विचारांची दखल घ्यायची, तिला आपल्या मनामध्ये घरटं करू द्यायचं नाही, अजिबात तिला घरट्यात बदलू द्यायचं नाही. शांत वेळ काढायचा, थोडासा बसायचं, मोकळा श्वास घ्यायचा आणि लिहून काढायचं की कशामुळं मला हे असं होतंय. स्वतःबद्दल सकारात्मक वाक्य बोलायची, लिहून काढायची. अशामुळं काय होतं माहिती आहे, नकारात्मक विचारांमधून बाहेर यायला मदत होते. तसं ना आपल्या मेंदूला आपण सूचना देत असतो. थोडक्यात काय की स्वतःकडे पाहण्याचा आपला स्वतःचाच आपण दृष्टिकोन बदलण्यासाठी आपल्या मेंदूची पुनर्जोडणी करत असतो, त्याचं सामर्थ्य आपल्याला लाभत असतं. आणि जर का याच्याच सोबत उत्तम झोप घेतली, नियमित व्यायाम केला, नियमित आरोग्याची तपासणी करून घेतली, व्यवस्थित घरचा आहार घेतला आणि जर का काही छंद असतील तर तो जपण्याचा प्रयत्न केला, की काहीही छंद असू शकतात, छोटे छोटे सारे छंद आपण जोपासण्याचा प्रयत्न केला तर नैराश्याच्या लक्षणांपासून आपण दूर राहू शकतो, नैराश्याला आपण टाळू शकतो. बरोबर आहे की नाही? चला, तुम्हाला काय वाटतंय नक्की कॉमेंट करून सांगा. याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Bye, take care, love you all.